हा अगं तुला मी सांगितलं होतं, काय फोन पण लागना तुझा.
काय करलाय रे साईडला बसून? अडकून जाम वाटतोय हो.
लई दिवस झालं मला माझ्यासोबत बोलत नव्हतीस.
थांब जरा, चेष्टा करूया, चल तिची.
बाकी जरा
चल.
अरे सॅम, इथे येऊन का बसलाय रे?
अरे तुला माहित नाही होय, ह्याच्या आयटमचा फोन आला इथं म्हणून एवढ्याला मी बोलत बसतोय.
बरोबर पिल्लू, तू सारखाच सीन बोलत बसतोय.
होय, जणू काय ह्याला गावाच्याच पोरी लागल्या गत. जरा ह्याची मजा करूया. काय करायचं माहिती आहे काय? बांबू घालायचं, बांबू इथं घालूया घालू.
होय ग, माझा ऐकून घे जरा. अगं पिल्लू, मायला तर ना दाखवा लागतेच. कसा वाटला शॉट? माकडासारखं जळालं की नाही सोपला शॉट?
आज तोंड जाळून ठेवशील.